पिंपळगाव बहुला एज्युकेशन सोसायटी संचलित ज्योती विद्यालय पिंपळगाव बहुला या शाळेच्या स्थापनेपासूनच कार्यरत असलेले मुख्याध्यापक म्हणून निवृत्त झालेले रोहित गांगुर्डे सर आणि शाळेचे नाईक विष्णुपंत घुगे यांच्या वतीनं शनिवारी शाळेच्या प्रांगणात सेवापूर्ती सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून ज्योती विद्यालयात कार्यरत असलेले रोहित गांगुर्डे सर गेल्या दोन वर्षांपासून शाळेच्या मुख्याध्यापक म्हणून काम बघत होते. त्याबरोबर शाळेचे नाईक विष्णुपंत घुगे स्थापनेपासूनच कार्यरत होते. विद्यार्थी, शिक्षक आणि ग्रामस्थांच्या वतीनं या सेवापूर्ती सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा परिषदेचे उपशिक्षणाधिकारी निलेश पाटोळे, उपअभियंता उद्धव गांगुर्डे यावेळेस उपस्थित होते. कार्यक्रमाप्रसंगी निवृत्त मुख्याध्यापक रोहित गांगुर्डे सर, नाईक विष्णुपंत घुगे यांचा मानपत्र, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. विद्यार्थीप्रिय असलेले मुख्याध्यापक गांगुर्डे सरांनी एकतीस वर्ष शाळेची सेवा केली असून या माध्यमातून अनेक विद्यार्थी घडवण्याचं काम त्यांच्या हातून झालं आहे. यावेळी गांगुर्डे सरांनी केलेल्या सहकार्याबद्दल आभार मानले.
म्हटलं शाळेसाठी मा ज्यावेळी आम्ही मागितलं, काळू पिवळे यांनी तात्काळ लगेच दोन कपाटं शाळेला उपलब्ध करून दिले. त्यांनी आणखी सांगितलं की शाळेसाठी काय काय पाहिजे ते सांगा. देणारे लोक हात अनेक आहेत, जसं तुम्ही म्हटले देणाऱ्याचे हात हजार आहेत, गांगुर्डे साहेब पण म्हटले. आपली जोडी दुबळी आहे आणि ती जोडी भविष्य काळात आपल्याला भक्कम करायची आहे. माझा स्वभाव कसा आहे आयरे सरांनी वर्णन केलं, सगळ्यांना माहीत आहे, त्याच्यात बदल होणार नाही. माझी बायको पण घरी कधी कधी तक्रार करते, हा माणूस फार टिंब टिंब आहे, रिकामी जागा सांगत नाही, बायकोच्या चुगल्या करू नयेत, पण सार्वजनिक ठिकाणी केलं तर हरक हरकत नाही, पण आपल्या स्वभावात बदल होणार नाही. मला माझ्या सर्व सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनींनी दोन वर्ष अतिशय उत्तम असं सहकार्य केलं. ज्यांचं काही चुकलं त्यांना मी ऑफिसमध्ये घेऊन सांगितलेलं की अशी अशी चूक झालेली आहे, सार्वजनिक पद्धतीने त्यांना कधीच सांगितलं नाही. आणि नंतर मी खुल्या दिलाचा माणूस असल्यामुळे त्यांना हे पण सांगितलं की माझं काही चुकलं असेल तर ते पण तुम्ही मला सांगा, दुरुस्ती करण्याची संधी आहे. निंदकाचे घर असावे शेजारी, आपली निंदा जो करतो तोच खरा आपला मित्र असतो. आणि म्हणून या तेहतीस वर्षाच्या सेवेत या शाळेसाठी आम्ही थोडंफार काही करू शकलो, खूप काही केलं असं म्हणत नाही, आम्ही थोडंफार काही करू शकलो, यामध्ये सर्वांचा सहभाग आहेच. विष्णुपंत घुगे यांचाही मोठा सहभाग आहे. मागच्या वर्षी पाचवीच्या विद्यार्थी आणण्यासाठी काय शब्द वापरले त्यांनी, ती एक शब्दात व्याख्या आयरे सरांनी केलेली आहे. आणि जर तसं झालं नसतं तर परिस्थिती बदललेली असती. आपल्याला प्रशासनात राहिल्यानंतर साम दाम दंडभेद या सगळ्या गोष्टीचा वापर करावा लागतो, तो आम्ही करण्याचा प्रयत्न केला. विद्यार्थ्यांना जेवढं शक्य आहे तेवढं देण्याचा प्रयत्न केला. तुमची बसण्याची क्षमता संपलेली आहे मला माहीत आहे आणि मी पुन्हा येणार आहे, पण कधीतरी, नेहमी नाही. तुमच्या सगळ्यांच्या सदिच्छांच्या जोरावर मी या ठिकाणी माझा प्रशासकीय कार्यकाल पूर्ण केलेला आहे. पाटोळे साहेबांना आणखी एका कामासाठी जायचं आहे आणि ते माझे मित्र असल्यामुळे ते म्हटले की मी येतो. आणखी दोन तीन अधिकारी येणार होते, पण म्हटलं आता तुम्हाला मी नंतर बोलवतो. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद देतो.
कारण ज्या वेळेला शासकीय सेवेमध्ये असं किंवा माणसाच्या उन्नतीची ज्यावेळेला प्रत्येकाला संधी मिळते त्यावेळेला प्रत्येकजण ती संधी साधत असतो. त्यावेळेला त्यांनी स्वतःच्या उन्नतीचा विचार न करता गांगुर्डे सरांनी या शाळेसोबत राहायचं ठरवलं. गावकऱ्यांनी किंवा त्या त्यावेळेच्या संस्थाचालकांनी जे काही त्यांना विनंती केली त्या विनंतीला मान दिला आणि त्यातून ही जी काही शाळा आपल्याला दिसते आहे ती घडत गेली. गांगुर्डे सरांच्या बाबतीत बोलायचं झालं तर हा माणूस एक साहित्यिक आहे, मराठी भाषेचा शिक्षक आहे, पाली भाषेचा अभ्यासक आहे, उर्दू भाषेचा देखील अभ्यासक आहे. म्हणजे एका भाषेबरोबर तीन तीन भाषेंचा अभ्यास भाषांचा अभ्यास करून स्वतः लेखनाची आवड असलेला एक लेखक आहे, कवी सुद्धा आहे आणि सामाजिक चळवळीमध्ये असेल किंवा शिक्षकांच्या संघटनांच्या मध्ये संघटनात्मक कामामध्ये देखील सक्रिय असतात. म्हणजे एक चतुरस्र अशा प्रकारचं व्यक्तिमत्व, एक शिक्षक, एक मुख्याध्यापक, त्याचबरोबर आता त्यांच्या स्टाफने त्यांच्यावर जे काही प्रेम व्यक्त केलं त्यामधून ते लोकप्रिय किंवा त्यांच्या स्टाफमध्ये ते प्रिय असे मुख्याध्यापक होते असं म्हणायला हरकत नाही. आणि त्याबरोबर त्यांनी एक दुसरी दुसरी गोष्ट महत्त्वाची अशी केली की त्यांच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमांमध्ये विष्णुपंतांना सहभागी करून दिलं. ते जरी संस्था चालक असले तरी त्यांनी आपल्याला एक महिन्या अगोदर सेवानिवृत्त झालेले विष्णुपंत त्यांचा देखील सेवापूर्तीचा कार्यक्रम आपल्या कार्यक्रमामध्ये व्हावा, त्यांचा देखील यथोचित सन्मान केला जावा, अशा प्रकारे सहकाऱ्यांना सामावून घेण्याची वृत्ती असलेला असा माणूस, त्याचं काम सामाजिक आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या तळागाळातल्या विद्यार्थ्यांच्या काय वेदना असतात ते त्यांनी अनुभवलेल्या आहेत आणि म्हणून आपल्या सेवा काळामध्ये विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या समजून उमजून त्यांनी सोडवून एक चांगला मुख्याध्यापक म्हणून, चांगला शिक्षक म्हणून या गावामध्ये या पंचक्रोशीमध्ये नावलौकिक मिळवला. आणि हे जे काही काम आहे, ही जी काही कामाची पावती आहे, खऱ्या अर्थाने तीच कामाची पावती तुम्हाला सेवानिवृत्तीनंतर तुमच्या पदावरून तुम्ही ज्यावेळेला बाजूला जाता त्यावेळेला तुम्हाला सामाजिक प्रतिष्ठा मिळवून देत असते.
कार्यक्रमाप्रसंगी प्रदीप गीते, सहाय्यक पोलीस निरीक्षक मोखाडा, गोरख कुंकर सर, जिल्हाध्यक्ष मुख्याध्यापक संघ, सूर्यभान जगताप, कार्याध्यक्ष independent secondary teachers union Maharashtra राज्य, राजेंद्र नागरे, माजी नगरसेवक मनपा, जयवंत गांगुर्डे, संजय गांगुर्डे, सज्जन तिवडे, प्रकाश नागरे, विष्णुपंत नागरे, भिवाजी भावले, दत्तात्रय नागरे, पुरुषोत्तम महाराज, शाळेचे शिक्षक यू बी हसे, N N Shirole, R K Kapade, N J Shirsat, Gurav Umesh, Aruna Thongare Ghuge, Bhausaheb Borade, Santosh Shejwal, Bharat Awhad, R N Patil, Arvind Ahire sir. यावेळेस विष्णुपंत घुगे आणि रोहित गांगुर्डे यांच्या परिवारातील सदस्यांसह माजी विद्यार्थी देखील ग्रामस्थ उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तेवढे, Nashik.